खुलताबादमध्ये औरंगजेबाची कबर आहे. इथेच त्याच्या सुनेची, त्याच्या सेनापतीची सुद्धा कबर आहे. आता या मुघलांचे मृत्यू वेगवेगळ्या ठिकाणी झालेले आहेत, पण त्यांच्या कबरी मात्र खुलताबादमध्येच का आहे? त्याचं कारण काय? खुलताबादचा उरूस सुद्धा मराठवाड्यातला सगळ्यात फेमस आहे, तोही तिथेच आहे. मुघलांच्या कबरींचं कॉमन सेंटर खुलताबादच का आहे? खुलताबाद आधी भद्रावती नगरी होतं. इथे एका हिंदू राजाचं राज्य होतं. मग ते खुलताबाद कसं झालं, हे सगळं सांगते, त्यासाठीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये असलेलं खुलताबाद हे भारतावर मुघलांचं आक्रमण होण्याआधी भद्रावती नगरी म्हणून प्रसिद्ध होतं. इथं एका हिंदू राजाचं राज्य होतं. जवळजवळ 700 वर्षांचा इतिहास या शहराला आहे. राजा भद्रसेन तिथं राज्य करत होता. हा राजा श्रीरामाचा मोठा भक्त होता. त्याच्या राम भक्तीमुळेच तिथे मारुतीची स्थापना करण्यात आली होती. भद्रसेनने ही स्थापना केली, त्यामुळे त्याला भद्रा मारुती असं नाव पडलं. पण त्यानंतर मुस्लिम आक्रमण झालं आणि या आक्रमणात हे गाव पूर्णतः उद्ध्वस्त झालं. मुघलांनी अनेक मंदिरं पाडली, त्यांचा नाश केला, पण भद्रा मारुतीचं हे मंदिर मात्र तिथं टिकून राहिलं. मारुतीच्या भक्त मंडळींनी भद्रा मारुतीचं हे मंदिर सुरक्षित ठेवलं, मुघलांना प्रतिकार करत. त्यानंतर मुघलांनी अनेक शहरं ताब्यात घेतली. दौलताबाद हे मुघलांच्या राजधानीचं शहरही होतं. मोहम्मद बिन तुगलकने त्याची राजधानी दिल्लीहून दौलताबादला हलवण्याचा निर्णय घेतलेला होता. त्यानंतर 13व्या 14व्या शतकाच्या दरम्यानच काही Sufi संत सुद्धा दक्षिण भारताच्या मार्गे मराठवाड्यात आले, कारण त्यांना नवीन राजधानीच्या जवळ राहायचं होतं. त्यामुळे मग ते संभाजीनगर, पैठण, गंगापूर आणि शेवटी खुलताबादमध्ये आले. ते ठिकाण त्यांना जास्त सोयीचं वाटलं आणि मग खुलताबादमध्येच या Sufi संतांनी राहायला सुरुवात केली. हे Sufi संत अल्लाहच्या भक्तिरसात मग्न असायचे. भजन, गायन, नृत्य अशा विविध मार्गांनी त्यांनी अल्लाची एकरूप होण्याचे मार्ग लोकांना सांगितले होते. सहिष्णुता वाढवण्यावर त्यांचा भर होता. सोबतच संन्यस्त जीवनाकडे ओढा सुद्धा अधिकच होता. मराठवाड्यात पहिल्यांदा मोईजुद्दीन आणि नंतर निजामुद्दीन यांनी Sufi संप्रदायाचा प्रचार करायला आणि प्रसार करायला सुरुवात केली. त्यानंतर दिल्लीच्या निजामुद्दीन औलियाचे शिष्य zar zari baksh यांनी आपल्या धर्मप्रचारकांसह खुलताबादमध्ये मुक्काम केला होता. तिथूनच खुलताबादमध्ये Sufi संतांचा प्रदेश तयार झाला, कारण आधीच्या Sufi संतांमुळे ते शहर पवित्र झाल्याची या नवीन Sufi संतांची धारणा होती. त्यामुळे पुढचे सर्व संत खुलताबादमध्येच येऊन राहू लागले. भक्ती, मानवतावाद यांचा प्रसार करू लागले. अनेक Sufi संत तिथं होते. आजवर जवळपास 1500 Sufi संतांची समाधी खुलताबादमध्ये बांधण्यात आलेली आहे. त्यामुळेच एकेकाळी या शहराला रोजा म्हणूनही ओळखलं जात होतं. हा एक उर्दू शब्द आहे. रोजा या शब्दाचा अर्थ स्वर्गातली बाग असा होतो. Aurangzeb असेपर्यंत ते रौजा होतं, पण औरंगजेबाच्या मृत्यूनंतर या शहराचं नाव खुलताबाद असं ठेवण्यात आलं. खुलद म्हणजे स्वर्ग आणि आबाद म्हणजे समाज. मुस्लिम समाजाची धारणा अशी होती की Sufi संतांच्या वास्तव्यामुळे खुलताबाद हे शहर स्वर्गासारखंच पवित्र झालं होतं. तेव्हाच्या इस्लाम समाजाची अशी धारणा तयार झाली.
हिंदू आणि मुस्लिमांनी आपापसात शांतता आणि एकता राखली पाहिजे, त्यांच्यात ऐक्य राहावं असं हे Sufi संत सांगत होते. त्यामुळे हिंदू धर्मातले राजे सुद्धा Sufi संतांच्या मार्गदर्शनासाठी खुलताबादला यायचे. शहराची लोकप्रियता वाढत गेली आणि Sufi संतांचं शहर म्हणून देशभरातून लोक खुलताबादला भेट देऊ लागले, आजही देतात. हेच कारण आहे आणि त्यामुळेच अनेक मुघल सरदारांच्या कबरी या खुलताबादमध्ये बांधण्यात आलेल्या आहेत. औरंगजेबाची कबर तर त्याचे जे गुरु होते एक Sufi संत, त्यांच्या शेजारीच बांधलेली आहे. औरंगजेबाचा मृत्यू अहमदनगरमध्ये झाला होता, पण त्याच्या इच्छेनुसार त्याची कबर ही खुलताबादमध्ये बांधली गेली. त्याची सून आझमशहाची बायको जहाबानो किंवा मग जिला बाणी बेगम असंही म्हटलं जातं, तिची कबर सुद्धा खुलताबादमध्येच आहे. त्यानंतर मलिक अंबरची कबर देखील तिथं आहे. त्याचा मृत्यूही अहमदनगरमध्येच झालेला. त्यानंतर हैदराबाद संस्थानचा जो पहिला संस्थापक होता निजामुल मुल्क असफ जाह, त्याची कबरही खुलताबादमध्येच आहे. आणि सोबतच 1500 Sufi संत सुद्धा इथे होऊन गेले, ज्यांच्या कबरी तिथे आहेत. त्यामुळेच आज मुस्लिम समाजासाठी हे पवित्र ठिकाण मानलं जातं. म्हणून मुघलांनी त्या काळी खुलताबादचा विकास केला होता. आपलं बरंच मोठं प्रस्थ त्यांनी खुलताबादमध्ये तयार करून ठेवलं होतं. मुघलांनी बांधून ठेवलेल्या अनेक वस्तू आजही तिथे उभ्या आहेत. इमामवाडा, आझमशाहीपुरा, ख्वाजा मामू गल्ली, छोटी मुमद, आलंगल्ली भागात अनेक दगडी बांधकाम आजही आपल्याला पाहायला मिळतील, पण त्यातल्या काहींची अवस्था मात्र आता भग्न झाली आहे. 700 वर्षांचा इतिहास असलेला हा वारसा जतन व्हायला हवाय. इतिहासप्रेमी दरवेळी यासाठी पुढाकार घेत असतात. तेव्हा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही माहिती कशी वाटली कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी आमच्या lagavbatti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.